नमस्कार मंडळी, आज आम्ही निघालो आहोत जरा एक प्रॉपर्टी पाहण्यासाठी. शेतजमीन आहे, तर तिकडेच आम्ही चाललो आहोत. तर हा एरिया कुठला आहे म्हणाल तर पवना डॅम साईडचा आहे एरिया. तळेगावच्या पुढे थोडंसं गेलं ना तर थोडंसं आतमधल्या साईडला आहे. तर त्या ठिकाणी एक जमीन आहे विकण्यासाठी, तर मग तीच म्हटलं पाहून येऊया. तर बघा, सगळीकडे इथे ना प्लॉटिंग वगैरे पण केलेलं आहे, ज्याने त्याने आपलं कन्स्ट्रक्शन करून म्हणजे खांब रोवून किंवा कंपाऊंड करून सगळं ॲक्वायर करून घेतलेलं आहे. आणि हे बघून असं वाटत होतं की हा जो निसर्ग आहे, हे जे निसर्गाचं सौंदर्य आहे ते किती दिवस आणखीन पाहायला भेटेल माहीत नाही, कारण की आता सिमेंटचं जंगल इकडे पण वाढतच चाललं आहे आणि कुठेही जागा सोडलेली नाही, लोक जिथे तिथे पोहोचले आहेत, अगदी जंगला जंगलांमध्ये पण. इथे बघा कंपाऊंड पूर्ण वॉलचं घातलेलं आहे. तर अशा बऱ्याच प्रॉपर्टीजना सगळ्यांनी घेऊन ठेवलेल्या आहेत. इन फ्युचर इथे भरपूर डिमांड वगैरे येणार आहे, रेट वाढणार आहेत अशा दृष्टीने. आता थोडंसं ऊन वाढलेलं आहे, त्यामुळे सगळं गवत वगैरे इथे सुकलं आहे, थोडंसं हे वाटतंय. पण पावसाळ्यात इथलं दृश्य इतकं देखणं असतं. चारही बाजूनी डोंगर आणि छान अशा शेतजमिनी वगैरे खूप सुंदर दिसतं. आम्ही जी जमीन पाहायला गेलो होतो ना, तिथे एका आजीचं घर होतं आणि खरं तर त्यासाठीच मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते. इतक्या सुंदर पद्धतीने त्या आजींनी भांडी जी होती ना त्यांची जी काही ती सगळी अशी सजवून ठेवली होती, लावून ठेवली होती ना. जुन्या काळात करायचे बघा, बऱ्याच लेडीज असायच्या ना त्या, त्यांना भांड्यांची फार आवड असायची आणि त्या पूर्ण घरामध्ये असं शोकेसमध्ये वगैरे भांडी लावून ठेवायच्या. तर ते मला आठवलं हे पाहून, मग ते म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. आणि बघा इथे किती छान अशा पद्धतीने एकदम भांडी सगळी लावून ठेवलेली आहेत. बरीच याच्यात पितळेची भांडी होती आणि तांब्याची, पितळेची, ही सगळी त्या आजींच्या म्हणजे त्या यंग असताना तेव्हा घेतलेली भांडी आहेत. तिथे बघा हंडे किती आहेत पितळेचे, तांब्याचे. तर हे मी काढत होते, आजी म्हटलं माझा पण व्हिडिओ घे, कारण की दिसायला पाहिजे ना की हे माझे आहेत भांडी वगैरे. आणि मी आजीला म्हटलं की हे तुमच्या लग्नात वगैरे दिलं असेल ना सगळं, तर आजी म्हणे नाही, हे सगळं मी स्वतः घेतलेलं आहे. आणि देव्हारा पण बघा एकदम छान असं पूजा मांडलेली. गावाकडे बघा अशाच पद्धतीचा देव्हारा असतो. तर आजी दाखवत होत्या हे आमचं कुळदैवत आहे, हे देवाचे टाक बनवून आणलेले आहेत हे वगैरे सगळं दाखवत होत्या. बरं, तुमच्या माहितीसाठी सांगते की हा व्हिडिओ आजींच्या परमिशनने मी काढलेला आहे, शूट केलेला आहे. आधी त्यांना मी विचारलं आणि त्यांनी हो म्हटल्यानंतरच मी हे शूट केलेलं आहे, कारण कोणाच्याही घरात जाऊन आपण असं शूट करणं म्हणजे योग्य नाही त्यांना न विचारता. तर आजींना विचारलं मी व्हिडिओ काढू का, तर त्या म्हणे हो काढ चालेल आणि मला पण त्याच्यात घे, अशी त्यांची रिक्वेस्ट होती. आधी मी फक्त घराचा व्हिडिओ काढत होते, पण नंतर त्या म्हटल्या नाही, मला पण त्याच्यात दाखव, म्हणजे माझा पण व्हिडिओ घे. आता हे आतलं घर आहे, असे 3-4 घरं होते.
स्वयंपाकघर मागच्या बाजूला, नंतर एक मध्ये हा आता भांड्यांचं आहे ना, तिथे फक्त भांडीच होती, भांडी आणि देव्हारा. हा बाहेरचा आहे हॉलसारखं, म्हणजे जिथे कोणी आलं तर बसणार वगैरे. तर अशा पद्धतीने घर होतं. म्हणजे जुन्या काळात म्हटलं किती विचार करून घर बांधलं जायचं, प्रत्येक गोष्ट नियोजनपूर्वक केलेली असायची. इथे यांच्याकडे ना पिठाची गिरणी पण होती, कारण त्यामुळे पीठ आणायला म्हणजे दळण वगैरे आणायला गावात लांब जावं लागतं, त्यामुळे घरीच आहे पिठाची गिरणी जी असते ना, घरी पीठ दळायचं ते. आता इथून थोडंसं पुढे गेलं की तिथे जनावरांचा गोठा होता आणि त्याला बाहेरच्या साईडने पण एंट्री होती. आणि बघा म्हणजे आतूनच आपल्याला जायला आणि जनावरांना पण व्यवस्थित शेड वगैरे, असं नाही की त्यांना उन्हात वगैरे ठेवलं आहे. तर असं मला वाटलं की किती नियोजन केलेलं आहे प्रत्येक गोष्ट, म्हणजे एका बाजूला असं छान गोठा, या साईडला हॉलसारखं बसायला वगैरे, त्याच्या पुढे भांड्यांसाठी स्पेशल एक रूम, तिथेच देवघर आणि मागच्या बाजूला किचन वगैरे. खूप खूप सुंदर सुरेख होतं हे सगळं बघायला. इथे कोपऱ्यात बघा जातं पण ठेवलेलं आहे. तर म्हणून मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केला की अशा पद्धतीची घरं वगैरे आता खूप कमी ठिकाणी पाहायला भेटतात. आणि आपण असं म्हणतो ना की फ्लॅटमध्ये राहायला चांगलं, पण या घरात पण राहायला जे सुख मिळतं ना राहिल्यानंतर ते फ्लॅटमध्ये मिळत नाही. मी बाहेरून घराचा व्हिडिओ काढत होती तर आजी पण तिथे उभे राहिल्या, म्हटलं नाही मला पण घे त्याच्यात. आणि समोर बघा तुळस लावलेली आणि इतकी मोठी झाली होती तुळस, सुकली आहे आता पण खूप मोठी होती. आणि अशा पद्धतीने आता इथे बाजूलाच एक जमीन आहे ना, ती बघण्यासाठी आम्ही आलो होतो. पण ही जमीन ना मेन हायवेपासून खूपच आतमध्ये होती आणि त्या मानाने रेट जास्तच वाटत होता. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं आजींचं घर मला कमेंट करून नक्की सांगा. आपण उद्या पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.